devghar kase asave, pooja करताना कोणत्या दिशेला तोंड असावे, देवघरात कोणते देव ठेवू नये, दिवा कोणत्या दिशेला लावावा यासंबंधी महत्त्वाच्या गोष्टींबद्दल या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. देवघरात स्टोरेज कप्पे करताना तेल, वाती, अगरबत्ती, तूप या साहित्याचा विचार करून कप्पे बनवावे. शिवाय हात पुसायला रुमाल लागतात, देवाचे वस्त्र असतात, ताम्हण, तांब्या अशा वस्तूंसाठी पण नीट जागा हवी. देवघरातील सजावटीचे सामान पण तिथेच राहील याची काळजी घ्यावी. काही घरांमध्ये अगदीच कमी जागा असते, तिथे देवघर भिंतीवर अडकवावे लागते आणि उभ्यानेच पूजा करावी लागते. अशा ठिकाणी पूजेचे साहित्य अन्य ठिकाणी पण पटकन हाताला लागेल असे ठेवावे. योग्य त्या प्रकाश व्यवस्थेमुळे देवघराचे सौंदर्य वाढते. देवघरात प्रकाश व्यवस्थेबरोबरच हवा खेळती राहण्याचा विचारही महत्त्वाचा आहे असे सांगितलेले आहे. नवीन घरात प्रवेश करताना देवासाठी वेगळी खोली तयार केली असेल तर फारच चांगले, पण जर ते शक्य नसेल तर देवघर शयनगृह सोडून कुठेही करावे. देवघर बनवताना व पूजा करताना काही बाबींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. त्या पुढीलप्रमाणे आहेत. देवघर वरून नेहमी चपटे असावे. देवघर ईशान्य कोपऱ्यात असायला पाहिजे. हे शक्य नसेल तर पूर्व किंवा पश्चिम दिशेला असायला पाहिजे. देवघरात कुलदेवता, देवी, अन्नपूर्णा, गणपती, श्रीयंत्राची स्थापना करायला पाहिजे. तीर्थक्षेत्रांतून विकत घेतलेल्या वस्तू देवघरात ठेवणे टाळायला हवे. पारंपरिक मूर्तींचीच पूजा केली पाहिजे. मूर्तींची स्थापना आसनावर करून पूजा करताना देखील आसनावर बसूनच पूजा केली पाहिजे. मूर्ती चार इंचाहून जास्त उंच नको. नाचणारे गणपती, तांडव करत असलेले शंकर, वध करताना कालिका आदी मूर्ती किंवा फोटो देवघरात ठेवू नये. महादेवाची लिंगाच्या रूपात आराधना केली पाहिजे, मूर्तीच्या स्वरूपात नाही. पूजा करताना पूजकाचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असायला पाहिजे. दिवा देवघराच्या आग्नेय कोपऱ्यात असायला पाहिजे. पाणी उत्तरेकडे ठेवायला पाहिजे. पूजेत शंख घंटीचा उपयोग जरूर करावा. निर्माल्य, पुष्प, नारळ इत्यादी पूजेनंतर विसर्जित केले पाहिजे. ते घरात ठेवणे वर्जित आहे. पूजेचे पवित्र जल घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडायला पाहिजे. नैवेद्य नेहमी गोड वस्तूंचा दाखवावा. खंडित झालेल्या मूर्तींचे विसर्जन केले पाहिजे. विसर्जनाच्या अगोदर त्यांना नैवेद्य दाखवावा.